क्रिया भविष्यात घडणार आहे तेव्हा आपण साधा भविष्यकाळ तिथे वापरतो. म्हणजेच मी जाणार, मी खाणार, मी जाईल, आम्ही जाऊ, तेव्हा तिथे आपण साधा भविष्यकाळ वापरू शकतो. नाही. साधा भविष्यकाळात म्हणजे भविष्यकाळात एखादी क्रिया होईल किंवा एखादी क्रिया करेल असा अर्थ व्यक्त करण्यासाठी साधा भविष्यकाळाचा साधा भविष्यकाळ वापरला जातो. फॉर एक्झाम्पल, मी जाईन, मी खाईन, मी जाणार, मी खाणार, आम्ही जाऊ, ही साधा भविष्यकाळ ओळखण्याची वाक्य आहेत. साधा भविष्यकाळाचं सूत्र. हे सूत्र कुठलाही काळ दर्शवण्यासाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचं असतं. तर साध्या भविष्यकाळाची रचना आपण बघूया. कर्ता प्लस शाल किंवा will plus क्रियापदाचे पहिले रूप. साधा भविष्यकाळ भविष्यकाळाचे वाक्य करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कर्ता प्लस शाल किंवा विल आणि प्लस क्रियापदाचे पहिले रूप ह्या सूत्राचा अवलंब करावा लागतो. आपण अतिशय सोपी उदाहरणे घेऊया जेणेकरून तुम्हाला सोपं समजणं अतिशय सोपं जाईल. फॉर एक्झाम्पल, मी येईन, मी येईन. ठीक आहे. आता इथे कर्ता काय आहे? मी. आता आपल्याला इथे आपल्या सूत्राप्रमाणे शाल किंवा विल वापरायचं आहे. तर मी म्हणजे I. Okay, I will. इथे आपण शाल नाही वापरणार, इथे आपण विलचा वापर करणार आहोत. I will plus क्रियापदाचे पहिले रूप, येईनचं पहिलं रूप कम. I will come. हे झालं तुमचं साध्या भविष्यकाळाचं अतिशय सोपं आणि सरळ वाक्य. प्रमाणे आपण दुसरं वाक्य बघूया. मी जाईन, मी जाईन. ठीक आहे. I I will go, I will go, मी जाईन. तिसरं वाक्य, मी खाईन, मी खाईन. I will eat. आहे की नाही अगदी सोपं? I will eat. ठीक आहे. चौथं वाक्य बघूया. मी म्हणेन. मी म्हणेन. I will say. I will say. मला इथे एक सांगावंसं वाटतं की बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की शाल आणि विल नेमका वापरायचा केव्हा, म्हणजे आयच्या पुढे शाल वापरायचा की आयच्या पुढे विल वापरायचा. तर मी इथे असं म्हणेन, आधी भविष्यकाळाच्या वाक्यात आय आणि आणि वी सोबत शाल व इतर कोणत्याही शब्दासोबत विल वापरलं जायचं. जसे की I shall go, we shall go, we shall go, he will go, they will go. पण आजकाल आधुनिक इंग्रजीमध्ये आय आणि वी वरून कोणत्याही शब्दासोबत कोणत्याही शब्दासोबत विलचा उपयोग जास्त प्रचलित आहे. जसं की I will, we will, you will, they they will. ठीक आहे. तरी पण काही जण आजसुद्धा शाल व विलचा जुना फरक पाळतात. तर तुम्हाला समजलं असेल शाल आणि विल केव्हा कुठे कसं वापरायचं. तर तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल आता. आता आणखी आपण काही छोटे छोटे वाक्य बघूया. आम्ही असू, आता इंग्रजीमध्ये कसं लिहाल? आम्ही असू, we shall be, we shall be. तुम्ही असाल, you will be. आता ते, त्या किंवा ती असतील तर they will be. याप्रमाणे आपण वाक्य लिहू शकतो. आता वाक्याची रुंदी थोडीशी वाढवूया आपण, मोठे सेंटेन्स घेऊया आता. मी इंजिनियर असेन. बघा, मी इंजिनियर असेन. I shall be an engineer. Me engineer असेल. I shall be an engineer. इथे आपण शालचा वापर केलेला आहे. आम्ही पुण्यात असू. आम्ही पुण्यात असू. We shall be in Pune. We shall be in Pune. मित्रांनो, आणखी आपण काही उदाहरणे बघूया. तो निश्चितपणे निश्चितपणे इथे येईल. तो निश्चितपणे इथे येईल. He will certain he will certainly come here. He will certainly come here. मी उद्या त्याला भेटेन. I will meet him tomorrow. I will meet him tomorrow. मित्रांनो, तुम्हाला समजण्यासाठी मी अतिशय छोटी छोटी वाक्यरचना केलेली इथे. कुठलीही गोष्ट शिकण्यासाठी सर्वात प्रथम आपण अगदी सोप्या वाक्यरचनेने त्याची सुरुवात करूया. आता मी खेळेन, त्याचा तुम्ही साधा भविष्यकाळ इंग्रजीमध्ये कसा लिहाल? मी खेळेन, I will play. I will play. Okay. मी वाचेन, I will read. मी लिहीन, I will write. मी जिंकेन, I will win. मी त्याला विचारेन, I will ask him. मी त्याला सांगेन, I will tell him.
मी तुला मदत करेन. I will help you. आहे की नाही सोपं? मित्रांनो, तुम्ही रोज अशा छो छोट्या छोट्या वाक्यांचा सराव करा. तुम्हाला इंग्रजी शिकणं अतिशय सोपं जाणार.